पिंपरी चिंचवडमध्ये पवार काका पुतण्यांमध्ये दिलजमाई होणार अशी चर्चा आहे. सुप्रिया सुळे आणि Ajit Pawar यांच्यामध्ये याबाबत चर्चाही झाल्याचा स्थानिक पदाधिकाऱ्यांचा दावा आहे. या चर्चांना खुद्द अजित पवारांनीच खतपाणी घातलं. अजितदादांनी शरद पवारांच्या राष्ट्रवादीसोबत जाण्यासाठीच्या चाचपणी करण्याच्या सूचना पदाधिकाऱ्यांना दिल्याचं स्पष्ट केलंय आणि संभाव्य युतीचा निर्णय येत्या 2 दिवसात निकाल लावण्याचेही संकेत दिले. पिंपरी चिंचवड हा भाजपचा बालेकिल्ला आहे. आता तो खेचून घेण्यासाठी सत्ताधारी अजित पवारांची राष्ट्रवादी काकांच्या राष्ट्रवादीशी हातमिळवणी करणार का, याकडे सगळ्यांचंच लक्ष आहे.
अनेक मान्यवर माजी नगरसेवक पण भेटले आणि हे आमचे सहकारी पण भेटले. त्यांना मी सांगितलं की तुम्ही चाचपणी करा, मी परत 2 दिवसांनी येतो आणि त्या पद्धतीने, कारण अजून पुण्यातल्या म्हणजे महानगरपालिकेच्या निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर झालेला नाहीये, त्याच्यामुळं काय काय होतंय, कसं कसं होतंय, 9 वर्षांनी निवडणुका लागल्यात म्हणजे एक बॅचच जवळपास ती जी संधी गेलेली आहे, त्याच्यामुळं काही जुने पण इच्छुक झालेले आहेत, साहजिक आहे, आणि नवीन पण वाटतं की आता आम्ही नव्या दमाचे आहोत, आम्हाला पण संधी मिळाली पाहिजे, अशा प्रकारचे त्यांचे भाव.
भाजपचे नेते सुधीर मुनगंटीवार या संदर्भात काय म्हणतात बघूया.
एका महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये एकत्र आले म्हणून एकूण राज्यावर परिणाम होईल का, तर याचं उत्तर मला स्वतःला नाही वाटतं. कदाचित ते एकत्र येणारही नाही, पण एकत्र येण्याची भावना ही त्यांच्यामध्ये निर्माण होऊ शकते, कारण 10 जून 99 पासून आजपर्यंत शेवटी सोबत राहिले असं विसरता कसं येईल. खूप अघटित जेव्हा घटना घडतात तेव्हा मात्र दुरावा निर्माण होऊ शकतो, पण शेवटी एक कुटुंब आहे, कार्यकर्ते एकत्र होते. माननीय शरद पवार साहेबांच्या नेतृत्वामध्ये इतके वर्ष त्यांनी काम केलं आहे.
तर एकीकडे दोन्ही पवारांच्या दिलजमाईच्या चर्चा सुरू असतानाच दुसरीकडे जागा वाटपावरून सुप्त संघर्ष सुरू असल्याचं कळतंय. पिंपरी चिंचवडमध्ये मोठा भाऊ कोण, छोटा भाऊ कोण यावरून तिढा निर्माण होण्याची चिन्ह आहेत. पिंपरी चिंचवडमध्ये 128 जागांपैकी कोणत्या राष्ट्रवादीला जास्त जागा मिळणार, किती जागा मिळणार, कोण मोठा भाऊ कोण छोटा भाऊ, दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आल्यावर महाविकास आघाडीतील इतर घटक पक्षांना सोबत घेणार का, असे अनेक प्रश्न या निमित्ताने उपस्थित होत आहेत. पिंपरी चिंचवड मधल्या महापालिकेचं हे गणित नेमकं आहे तरी कसं बघूया. 2017 मध्ये 128 पैकी राष्ट्रवादीचे 36 नगरसेवक निवडून आले होते. फुटीनंतर अजित पवारांना 34 नगरसेवकांनी पाठिंबा दिला. फुटीनंतर शरद पवारांसोबत फक्त 2 माजी नगरसेवक राहिले. तर विधानसभेच्या वेळी अजित पवारांकडचे अजित गव्हाणेंसह 16 माजी नगरसेवक शरद पवारांकडे गेले. पालिका निवडणुकीच्या तोंडावर अजित गव्हाणे समर्थकांसह पुन्हा स्वगृही परतले. सध्या अजित पवारांच्या राष्ट्रवादीचं पारडं इकडे जड मानलं जात आहे.
तर पिंपरी चिंचवडमधल्या दोन्ही शहराध्यक्षांनी या संदर्भात काय म्हटलंय, काय प्रतिक्रिया दिली आहे, बघूया.
पिंपरी चिंचवड शहर हे साहेबांच्या विचाराचे शहर आहे आणि इथं आमचा एक लोकसभेचे खासदार असेल आणि 3 विधानसभा असं आमचं 4.5 लाख मतदान आमचं या शहरामध्ये आहे. म्हणजेच पवार साहेबांच्या विचाराचं मतदान इथं आहे. म्हणूनच आम्हाला जागा वाटपामध्ये मोठ्या भावाची भूमिका ही घ्यावी लागेल आणि त्यांनाही द्यावी लागेल. त्या पद्धतीने आमची जागा वाटप होईल. महाविकास आघाडीमध्ये आमचं एक पाऊल मागे असेल, त्याच्यामध्ये दादांचं स्वागत असेल, तेव्हा आमच्या जागा वाटपामध्ये मी कमीपणा घेऊ शकतो. पण आज आम्ही सर्व केलेलं आहे शहरामध्ये, तसाच इतर पक्षांनी केलेलं आहे. त्याच्यामध्ये नक्कीच त्यांनाही समजलं असेल कुठल्या पक्षाला पसंती लोकांची जास्त आहे. त्या अनुषंगाने आम्ही आज जागेची मागणी करत आहोत.
अजितदादा गटात अजितदादा पवार साहेबांकडचा गट मोठा आहे, कार्यकर्ते मोठ्या संख्येमध्ये आहेत आणि आता सांगितल्याप्रमाणे 92पासून तर 2017पर्यंत 25 वर्ष सतत दादांच्याच, कारण साहेब कधीतरी वर्षातनं एखाद दोन वेळा येत असत, परंतु कायम दादांचा संपर्क आहे, दादांच्या संपर्कात सर्व कार्यकर्ते आहेत, सर्व आजी माजी नगरसेवक आहेत. त्यामुळे अर्थातच जेव्हा वाटणी होईल किंवा मागणी होईल त्या मागणीमध्ये तर निश्चित दादा वयाने जरी लहान असले तरी शेवटी पाठबळ इकडं दादांकडे जास्त असल्यामुळे जास्त संख्येची मागणी आमच्याकडनं होऊ शकते.
ABP माझा, उघडा डोळे, बघा नीट.